या शासन निर्णयात राज्यातील वीस जिल्ह्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठी जवळपास एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण आता याचाच आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, कोणत्या विभागाचा. आता हा शासन निर्णय पाहायला मिळत असेल. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्य सरकारनं अमरावती विभागासाठी पाचशे पासष्ट कोटी साठ लाख तीस हजार रुपयांचा मदत निधी हा आजच्या शासन निर्णयामध्ये मंजूर केला आहे. यामध्ये जवळपास अमरावती विभागातील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर शेतकरी हे बाधित होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या वेळेस विभागीय आयुक्तांनी प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवले त्यानुसार ही मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. आता नागपूर विभागामध्ये गोंदिया आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, वर्धा आहे, नागपूर आहे या जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख सव्वीस हजार रुपयांचा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना निधी हा आजच्या शासन निर्णयामध्ये मंजूर केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकतात की डिटेल तुम्हाला दिसेल यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये जर का आपण बघितलं तर नागपूर विभागामध्ये सदतीस हजार सहाशे एकतीस शेतकरी हे बाधित होते. त्यासोबतच पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यासाठी चौदा कोटी अठ्ठावीस लाख बावन्न हजार रुपयांचा निधी हा वितरित केला आहे. साधारण पस्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी हे बाधित होते. या शेतकऱ्यांना हा मदत निधी मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आपण पाहिले की मराठवाड्यामध्ये सातत्यानं मागच्या काही काळापासून अतिवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळे शेती पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. पण ही जी काही मदत आहे ती आहे जून ते ऑगस्टच्या दरम्यानची, म्हणजे ज्याचे पंचनामे झालेले होते त्या पंचनाम्याच्या नुसारच ही मदत वितरित केली जाते. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये बाधित जिल्हे आहेत हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांसाठी, म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये जे काही पाऊस झालेला होता त्यासाठी जवळपास दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट शेतकरी हे बाधित झालेले होते त्यामध्ये, आणि त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मदत निधी हा मंजूर केलेला आहे. त्याची तुम्ही डिटेल जे काय आहे तपशील आहे ते स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर नाशिक विभागासाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या पाच जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं तेरा कोटी सत्याहत्तर लाख एकतीस हजार रुपयांचा मदत निधी हा मंजूर केलेला आहे. यामध्ये चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना हा मदत निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळं एकूण जर का आपण बघितलं तर राज्य सरकारनं जून ते ऑगस्टच्या दरम्यान जी काही नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे त्याच्यासाठीचा मदत निधी देणारा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. पुढच्या आठ ते दहा दिवसात बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील अशा प्रकारचा दावा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही सांगितलं की दिवाळीपूर्वी बाधित शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारचा निधी जो काही आहे, मदत निधी जो मंजूर झालेला आहे तो वितरित केला जाईल. त्यामुळं राज्यामध्ये आपण जर का एकूण बघितलं तर एकोणीस लाख बावीस हजार नऊशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा निधी जो आहे तो जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही नुकसान झाले त्यासाठीचा आहे. परंतु राज्यामध्ये आता आपण बघितलं सप्टेंबरमध्ये तर अक्षरशः मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते, त्यामध्ये पशुधन हे मृत्युमुखी पडतंय, वाहून जातंय, दुसरीकडे घरांमध्ये पाणी साचलेलं आहे, तिसरीकडे शेतजमिनी खरडून चालल्यात आणि शेती पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कमरे इतकं, काही ठिकाणी खांद्या इतकं पाणी हे शेतामध्ये साचलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती अत्यंत बिकट वेळ आलेली आहे. या प्रसंगी राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना मदत द्यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. दुसरीकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीही केली जाते. दुसरीकडे आता ही जी काही मदत आहे एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांची, ती वितरित करताना सुद्धा ती दोन हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. म्हणजेच दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार ही मदत वितरित करण्यात येणार आहे. आधी जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेत ही अनुदान किंवा ही मदत शेतकऱ्यांना वाटप करण्यात येत होती, परंतु आता त्यामध्ये दोन हेक्टर ही जास्तीत जास्त मर्यादा घालण्यात आलेली आहे. दुसरीकडे जे काही दर आहेत मदतीचे त्याच्या निकषात किंवा नियमात बदल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार सुद्धा त्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे जिरायत असेल, बागायत असेल आणि फळबाग असतील या किंवा बहुवार्षिक पिकं असतील या पिकांसाठी आता तुटपुंजी मदत ही राज्य सरकारच्या या नवीन निर्णयामुळे जो दोन हजार पंचवीसमध्ये शासन निर्णय राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे त्यानुसार मिळणार आहे. याबद्दल आपण वारंवार बोलतोय की राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त, अवकाळग्रस्त, त्यासोबतच गारपीटग्रस्त शेतकऱ्यांवरती एक प्रकारे हा शासन निर्णय काढून अन्याय केलेला आहे आणि आता ही तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे.